ओम साईराम. नमस्कार, मी सोनाली घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओज नव्हते आलेले, तर त्यामागे कारणही तसं आहे. माझ्या सासरच्या फॅमिलीत मेडिकल इश्यू होते. 15 दिवसांआधी आम्ही जेव्हा गावी गेलेलो तर तिथून आल्यानंतर मी एक ब्लॉग शेअर केलेला होता आणि हाही एडिट करून झाला होता, फक्त अपलोड नव्हता केलेला. कारण गावावरून आल्यावर आम्ही एकच दिवस नाशिकला थांबलो आणि दुसऱ्या दिवशी लागलेच आम्हाला इमर्जन्सी निघायला लागलं. तर हाही मी तेव्हा शूट करून ठेवला होता, एडिट केला होता, फक्त अपलोड नव्हता केलेला. तर 15 दिवस आम्ही गावीच होतो. तर आमच्या गावावरून एक 15 किलोमीटर अंतरावर हे मुक्ताई देवस्थान आहे. लास्ट टाईम आम्ही जेव्हा गावावरून नाशिकला निघालो होतो तेव्हा मी हा व्हिडिओ बनवून ठेवला होता. संत मुक्ताबाई ह्या निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर माऊली आणि सोपानदेव यांच्या लहान बहीण आहेत. हा मंदिराचा सभामंडप आहे. तर ह्याच सभामंडपाचं उद्घाटन पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आला होता. ही मंदिरातील आतील बाजू आहे. जसं की निवृत्तीनाथ महाराजांची त्र्यंबकेश्वरला समाधी आहे, माऊली ज्ञानेश्वर महाराजांची आळंदीला आणि सोपानदेवांची सासवडला. तसेच मुक्ताई इथे विजेमध्ये लुप्त झाले होते, तेच हे ठिकाण आहे. तर इथे तुम्हाला 8 वर्षांच्या मुक्ताईची पांढऱ्या पाषाणातली अशी मूर्ती बघायला मिळेल. मुक्ताईंचे ताटीचे अभंग खूप प्रसिद्ध आहेत. मला वाटतं 40हून अधिक त्यांनी अभंग लिहिले होते. सकाळची वेळ होती, सगळीकडे खूप शांतता, पक्ष्यांचा आवाज आणि गार असं वातावरण होतं. खूप छान वाटत होतं तिथे. हे पुरातन सोमेश्वर महादेव मंदिर देखील आहे तिथे मुक्ताई मंदिराच्या बाजूलाच. हा बाहेरचा परिसर आहे सगळा. मी जेव्हा इथे मंदिरावर आलेले मुक्ताईच्या दरवेळेस तेव्हा मला थोडं काही ना काही बांधकाम झालेलं दिसतंच. यावेळेसही बरंचसं बांधकाम झालेलं आहे. तिकडे मारुतीरायांच्या मंदिराचं काम सुरू आहे. या भाविकांसाठी थांबण्यासाठी तिथे ते खोल्या बांधलेल्या आहेत. इथे तुम्हाला समोर नदी दिसते. वारीच्या वेळेस इथे भरपूर गर्दी असते. दर महिन्याला इथे वारी असते. माझ्या आजी सासरे हयात होते तेव्हा एकही वारी इथे चुकवत नव्हते. आत्ता माझ्या आजी सासूबाई येतात वारीला. आमच्या गावातूनच नाही तर आजूबाजूच्या पूर्ण परिसरातून खूप सारे भाविक लोक इथे दर महिन्याला वारीला येतात. इथे मी आता महादेवाचं दर्शन घेते.
आमच्या गावावरून मुक्ताईला येताना मध्ये चिंचोल म्हणून एक गाव आहे, तर तिथे आमचे गुरुवर्य हरिभक्तपरायण श्री शारंगधर महाराज यांचा आश्रम आहे. तिथे ते गरजू मुलांना शालेय शिक्षणासोबत आध्यात्मिक शिक्षणही देतात व त्यांची राहण्याची, जेवणाची वगैरे सर्व व्यवस्था ते स्वतः बघतात. तिथे बरेचसे कीर्तनकार तिथून घडले आहेत. तर तिथे जायचं होतं आश्रमावर, पण पुढे उशीर झाला असता, त्यामुळे आम्ही ते स्किप केलं आणि बघू नेक्स्ट टाईम तिथला एक स्पेशल व्हिडिओ बनवून आणेल मी. शारंगधर महाराजांनी आत्तापर्यंत स्वतः पुढाकार घेऊन 100हून अधिक गावांमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मंदिरं बनवून घेतली व स्वतः त्यांच्या हस्ते तिथे मूर्त्यांची स्थापना देखील त्यांनी केलेली आहे. हे सोमेश्वर महादेवाच्या मंदिराच्या बाजूला इथे गणपतीचे छोटं मंदिर आहे आणि समोर मारुतीरायांच्या मंदिराचं काम सुरू आहे. उन्हाळ्यात नदीचं पाणी खूप असं ओसरलेलं असतं पुढे, त्यामुळे जे जुनं मंदिर आहे मुक्ताईचं, आपण तिथे पायी चालत जाऊन प्रदक्षिणा घालू शकतो. आणि पावसाळ्यात जेव्हा पाणी असतं नदीला तेव्हा नावही असते तिथे, बोटमध्ये बसून भाविक लोक यात्रेला वगैरे आलेले असतात, तर नावामध्ये बसून तुम्ही त्या जुन्या मंदिराला प्रदक्षिणा घालू शकता. हा नदीचा परिसर आहे, तापी नदी ही. आणि आता हे बघा पाणी नव्हतं नदीला, तर आम्ही तिथे पायी जाऊ शकलो असतो, पण मी तुम्हाला इथून वरूनच दाखवते. जेव्हा पाणी असतं नदीला तेव्हा पूर्ण जवळ पाणी आलेलं असतं हे पायऱ्यांपर्यंत. आणि अर्ध्यापेक्षा जास्त नाही, पूर्ण मंदिर हे गाडाखाली दबलेलं आहे, फक्त हा कळसाचा भाग आपल्याला दिसतोय. तिथे दर्शन झाल्यावर आम्ही मग चांगदेव मंदिराकडे निघालो पुढे. तर चांगदेव मंदिर हे तापी पूर्णेच्या संगमावर असून हेमाडपंथी हे मंदिराचं बांधकाम आहे. चांगदेव महाराजांनी तिथे बसून तप केलं होतं, तिथे ते बांधण्यात आलं आहे. तर चांगदेवला गेल्यावर थोडंसं तिथे आम्हाला मंदिरापर्यंत पायी चालत जायला लागलं. तिथे आम्हाला यांचं वानरांचं दर्शन झालं. तर हे ते चांगदेव महाराजांचं मंदिर आहे. हे पाठीमागची बाजू आहे. हे मंदिरातील आतील बाजू आहे आता.
चांगदेव महाराजांच्या कानावर जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींची ख्याती पडली तेव्हा त्यांना चांगदेव महाराजांना माऊलींना भेटायचं होतं. तर त्यांनी आधी पत्र लिहायला घेतलं, पण त्यांनी पत्र काही न लिहिता तसंच कोरं पाठवलं. तर त्या पत्राचं प्रत्युत्तर म्हणून निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर माऊलींना पत्र लिहायला सांगितलं. तर तेच पत्र पुढे जाऊन चांगदेव पासष्टी म्हणून प्रसिद्ध झालं. तर ह्या चौघ भावंडांच्या जीवनचरित्रावर चित्रपट आणि बऱ्याचशा मालिकाही टीव्हीवर दाखवल्या जातात. आणि एक काही वर्षांपूर्वी एक मुंगी उडाली आकाशी म्हणून ह्या ऑडिओ कॅसेटही आल्या होत्या. तर खूप लोकप्रिय झाल्या होत्या त्या. मला वाटतं आता यूट्यूबला वगैरे सर्च केलं तर भेटेल तुम्हाला तो ऑडिओ. तर तो तुम्ही नक्की ऐका. तिथे परत एकदा महादेवाचं मंदिर आहे अजून चांगदेवलाही, तिथे आम्ही दर्शन घेतलं. आतमध्ये खूप अंधार होतं, खाली उतरून जायला लागत होतं खाली. आता उन्हाळा असल्यामुळे गळती म्हणून तिथे वर हे गार पाण्याचा मातीचा माठ ठेवला होता. तर हा संगम घाट आहे. इकडून समोरून मध्य प्रदेशमधून तापी नदी आलेली आहे आणि इकडनं विदर्भाकडून पूर्णा नदी, असा तापी पूर्णा ह्या दोघं नद्यांचा इथे संगम झालेला आहे. इथे तुम्हाला बोटिंग वगैरे आहे. महाशिवरात्रीला इथे खूप मोठी यात्रा भरते. खाली जाणार होतो आम्ही संगमावर, पण तिकडे काही लोक होते, त्यांच्या आंघोळी चालल्या होत्या, कारण आम्ही सकाळीच गेलो होतो लवकर. मग वरूनच दाखवते तुम्हाला तिथून. हे दोघंही मंदिरं नदीच्या तीरावर असल्यामुळे खूप आल्हाददायक असं तिथलं वातावरण आहे. तर मुक्ताईनगरपासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहेत. आणि तुम्ही जर ट्रेनने येणार असाल तर भुसावळवरून तुम्हाला 1 तास लागेल इथे यायला. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.